तर खूप छान असा किल्ला आहे. इथे एक पुरातन मंदिर आहे तेराव्या शतकामधलं. एक गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे जो फार कमी किल्ल्यावरती बघायला मिळतोय, म्हणजे तो चांगल्या अवस्थेमध्ये आहे. आणखीन तटबंदी एकदम चांगल्या अवस्थेमधले आहे. बुरुज जे चार बुरुज आहेत ते पण एकदम, त्यातले दोन बुरुज एकदम चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. आणि पाण्याची दोन मोठी तळी आहेत, पाण्याचे टाके पण आहेत इथं. तर अशा ओव्हरऑल सगळ्या दृष्टीनं कातात कोरलेल्या पायऱ्या पण इथे आहेत पाठीमागे, बघू शकता तुम्ही. तर ओव्हरऑल सगळ्या दृष्टीने किल्ला एकदम खूप छान आहे, तर तुम्ही नक्की बघायला या इथं. मित्रांनो, आपण अनेक किल्ले पाहतो, पण आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातोय ज्याचा इतिहास चक्क तेराव्या शतकापर्यंत मागे जातो. कराडपासून हा किल्ला एकदम हाकेच्या अंतरावर आहे, पण तरी पण पर्यटकांच्या नजरेपासून एकदम सुटलेला आहे, अजिबात गर्दी नसते. आपण आलोय किल्ले वसंतगड इथं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे ज्या किल्ल्यावर गुप्त वाटा, जुनी मंदिरे आणि इथून दिसणारं कोयना नदीचं विहंगमय दृश्य. तर मी आहे तुमचा वीरू. जर तुम्हाला ट्रॅव्हल, फूड आणि महाराष्ट्राचा इतिहास आवडत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी तुम्हाला हा किल्ला कसा कव्हर करायचा हे ज्यावेळेला किल्ला माझा बघून होईल त्याला मी सांगतो तुम्हाला की कोणत्या बाजून सुरुवात करा, कारण भरपूर मोठा किल्ला आहे आणि भरपूर सारे पॉईंट आहेत, जेणेकरून कोणतेही पॉईंट तुमचे मिस होणार नाही तिथले. आणि बरीच बांधकामं इथं चांगल्या अवस्थेमध्ये आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जिथे मी तुम्हाला सांगतो की हा किल्ला कसा फिरायचा ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय किल्ले वसंतगडला आणि आपण आलो इकडून तळबीड मार्गे, कारण आपल्याला इथं समाधीचं दर्शन घ्यायचं होतं आणि तिथून पुढे आपल्याला किल्ल्याला जायचं आहे. तर तळबीड गावामध्ये मोहिते यांच्या समाधीपासून पुढे आलं की गावामध्ये तुम्हाला एक शाळा दिसेल, हे महाराणी ताराबाई विद्यालय तळबीड. त्या शाळेच्या इथं गाडी पार्किंग करू शकताय, इथं पार्किंगची व्यवस्था आहे. आणि इथून पुढे आता आपण किल्ल्यावरती जाणार आहे. आता नऊ वाजलेत, ॲक्च्युली आपल्या इथे लवकर यायचं होतं, बट ॲज युजल लेट झालंय. तर इथं पुढं आला की तुम्हाला या नवीन पायऱ्या दिसतील, या त्या सिमेंटच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. जुन्या पायऱ्यांचा मार्ग पण तुम्ही इकडे बघू शकता का, या इकडून जुन्या पायऱ्यांचा पण मार्ग आहे आणि त्याच्या साईडूनच हा नवीन सिमेंटच्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. त्या जुन्या ज्या पायऱ्या आहेत त्या पूर्णपणे दगडी आहेत, इकडे बघू शकता तुम्ही. इकडच्या आहेत ते सगळ्यात जुन्या मार्ग इकडून होते या पायऱ्यावरून. आता आपण या पायऱ्यावरून चालत निघालोय आणि असा हा रस्ता आहे, इकडून वरती गेलं की वसंतगडाजवळ जातंय. हा जो वरती किल्ला दिसतोय तो. जिथं या जुन्या पायऱ्या संपतात त्याच ठिकाणी नवीन पायऱ्या पण संपते त्या. आणि या पायऱ्या संपल्या की आपली किल्ल्यावर जायचं मळलेली वाट आहे, त्या वाटांसर पुढे जायचं. या आता जाऊया आपण.
भावानो, ट्रेक लहान आहे पण पूर्ण खडा चढ आहे आणि ऊन लागायला पण सुरुवात झाली आहे. पूर्ण एनर्जी ड्रेन झाली सकाळ सकाळचे. अजून अर्धा किल्ल्यापर्यंत आलोय. वरती बघा भरपूर किल्ला अजून राहिला चढायचा, तोपर्यंत पाक एनर्जी ड्रॉप झालाय. पूर्ण खडे चढ आहे. विश्रांती झाल्यानंतर थोडासा फ्रेश झालेला आहे. खूपच दम लागला होता मला आणि मग आता परत सुरुवात करत आणखीन ट्रेकला. तिथून थोडंसं वरती आलो. वरती आल्यानंतर एकदम भलं मोठं असं वडा झाड आहे, केवढं मोठं बघू शकताय असा. याच्या सावलीला विश्रांती करत बसलो जरा. खूपच मोठा आहे आणि वडा झाड असल्यामुळे सावली पण खूप थंड आहे याच्याखाली. आपण इकडून वरती आलो ना, वरती आलो की दोन रस्ते लागतात. एक जातो तिकडे डाव्या साईडला, तिकडे रस्ता बघा तो, तर तो जे वसंत गाव आहे तिकडून एक याचा रोड आहे, तो रोड इकडून आलेला आहे. थोडा जंगल पॅच मधून येतो तो, आणि आपण आलोय तो हा तळबीडमधून आलो इकडून आलेला आहे. आणि या रोडने आले की उजव्या साईडला यायचं, उजव्या साईडून आपण सरळ पुढे जायचं. पुढे गेले की आता आपल्याला मंदिरच लागतंय. तरी आता आपण पुढे जाऊया. आणि दगडी पायऱ्या स्ट्रक्चर आहे फक्त, आपली वाट पडलेली आहे तिथून. इथल्या बोर्डावरची वाचा, गडावरून जाताना आठवणीसोबत प्लास्टिक घेऊन जा. तर कुठल्याही गडावर गेला भावानो तर प्लास्टिक अजिबात जे काय तुम्ही यूज करताय बॉटल किंवा खायचे जे काही पॅकेट आहेत वगैरे, ते परत जाताना आठवणीने परत घेऊन जावा. ते गडावरती अजिबात ठेवू नका. इथे वरती आला गडावरती आलेलं पहिलं तर ग- गणेश मंदिर लागेल. आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तुम्हाला जर कातळात कोरलेल्या पायऱ्या बघायच्या असतील तर हे बघा, कातळात कोरलेल्या पायऱ्या म्हणजे इकडच्या पूर्ण साईडला इकडे पण दगड आहे, इकडे पण दगड आहे आणि त्या दगडामध्ये पूर्णपणे यामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. त्या या पायऱ्यांना कातळात कोरलेल्या पायऱ्या म्हणतात. तर यावरती तर इथं वरती आलं की आपल्याला दोन्ही साईडचे जे बुरुज आहेत आणि जो इथला मेन दरवाजा आहे त्याचा अवशेष दिसेल. की पाणी जाण्याची व्यवस्था बघा, त्या काळात केलेली व्यवस्था आहे. अजूनही किल्ल्याच्या पाणी ते तिथूनच बाहेर येते पूर्ण. म्हणजे एवढ्या वर्षापूर्वी जवळपास चारशे पाचशे वर्षापूर्वी केलेली व्यवस्था अजून एकदम सुस्थितीने काम करते. हा या इथं याचा जो मुख्य दरवाजा आहे तो या इथं असणार आहे. ह्या दरवाजा जो पूर्ण पडलेला आहे. तटबंदीची साईड आहे तेवढी शिल्लक आहे.
आणि इकडं आतमध्ये आलो की इकडं दोन्ही साईडला तुम्हाला दोन छोट्या खोल्या दिसतील. इकडे पण एक दिसेल आणि इकडे पण असेल. इथं बघा, त्या बहुधा सैनिक जे असतील त्यांना बसण्या उठण्यासाठी, प्रवेशद्वारावर जे सैनिक आहेत त्यांना बसण्या उठण्यासाठी केलेली व्यवस्था असेल. तर प्रवेशद्वारामधून वरती आलं, उजव्या साईडला आलं की तुम्हाला हा बोर्ड दिसेल. इकडे पुढे या, या बोर्डाजवळ तुम्हाला या किल्ल्यावर किल्ल्यावरती जेवढ्या काही वास्तू आहेत आता अस्तित्वामध्ये, ओके, तर त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर जवळपास अठ्ठावीस वास्तू या किल्ल्यावरती आता आहेत. तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथं बघू शकताय. अठ्ठावीस वास्तू या किल्ल्यावरती आहेत, ज्यामध्ये पायरीमाळ, गणपती मध्ये असे भरपूर सारे आहेत. तर आपल्याला सर्व गोष्टी या किल्ल्यावरती बघायच्या आहेत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मी तुम्हाला हा किल्ला कसा कव्हर करायचा ह्याच्यावर किल्ला माझा बघून होईल, त्याला मी सांगतो तुम्हाला की कोणत्या बाजून सुरुवात करा, कारण भरपूर मोठा किल्ला आहे आणि भरपूर सारे पॉईंट आहेत, जेणेकरून कोणतेही पॉईंट तुमचे मिस होणार नाही तिथले. आणि बरीच बांधकामं इथं चांगल्या अवस्थेमध्ये आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जिथे मी तुम्हाला सांगतो की हा किल्ला कसा फिरायचा ते. इथं वरती आला की एक विहीर दिसेल तुम्हाला, ज्याच्यामध्ये पूर्ण शेवाळ झालेला आहे सध्या, बघू शकताय. तर आपण जे बोर्ड दिलाय त्या बोर्डावरच्या अशा प्रकारे वास्तू बघायला जायचं आहे की आपण इकडे साईडनं सुरू करायचं आहे. म्हणजे किल्ल्यावर वरती आला की डाव्या साईडहून आपण सुरुवात करणार आहे. हे बघा, हे मुख्य प्रवेशद्वारापासून आलो की आपण डाव्या साईडला जायचं आहे. हे बहुधा इथलं प्रवेशद्वार आहे ते पूर्णपणे दगडामध्ये असावं असं दिसतंय. तर इथून हे जे पूर्ण बुरुज दिसेल तुम्हाला, या बुरुजाला पूर्ण असा एक राऊंड मारायचा, त्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या बुरुजाच्या साईडून जाईल आणि आल्यानंतर मग मधल्या साईडच्या त्या मधल्या वस्तू आहेत त्या त्या आपण नंतर बघायच्या. तर हे आले की इथं पहिल्यांदा आपल्याला एक मारुतीचं मंदिर दिसेल. जर किल्ल्याची तटबंदी बघा, तटबंदी अजून चांगल्या अवस्थेमध्ये आहे. तटबंदी एकदम सुस्थितीत आहे अशी. आणि इथं आतमध्ये ज्यावेळेला सैनिकांना हल्ला करण्यासाठी किंवा याच्यासाठी ज्या गोष्टी लागायच्या त्या अजूनही आहेत सुस्थितीत, बघू शकताय तुम्ही इथं. तर किल्ल्याचा परिसर बघू शकताय, पूर्ण विस्तीर्ण असं इथं किल्ल्यावरती पठार आहे आणि भरपूर मोठा परिसर आहे किल्ल्यामध्ये. आणि आपण आता डाव्या साईडच्या जी आपली तटबंदी आहे, तटबंदीच्या साईडनं आपण पुढे निघालेलो आहे. आता या साईडनं आपण पुढे चालत जायचं आहे. इथं चालताना थोडं पायऱ्या बघून चालत जावा. इथं आला की आपल्याला एक शिवकालीन शौचालय दिसते. तर हे इथं त्याची थोडीशी पडझड झालेली आहे, पण तुम्हाला ओव्हरव्ह्यू आहे, हे शौचालय शिवकालीनचं आहे आणि कसं आहे पाहू शकताय सर. ते तटबंदीच्या मध्ये बरोबर आहे. तिथं डाव्या सोडून पुढे आहे ते स्वच्छ तटबंदी, इथली तटबंदी आहे ती एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. इथं ज्या काही दिवळी आहेत छोट्या छोट्या, हा, ज्याच्यामधून प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला दिसतील अशा दगडी मारण्यासाठी किंवा गोळी बंदुकीच्या ह्याच्यातून गोळ्या मारण्यासाठी असतील किंवा ह्या अशा मोठ्या काही खिडक्या ठेवलेल्या आहेत. आणि ही जी प-, तटबंदी आहे ती मा-, आपली जी हाईट आहे माझी, इकडे बघा, माझ्या हाईटच्या पूर्ण छातीपर्यंत आहे, म्हणजे पूर्णपणे संरक्षण करू शकते तटबंदी. आणि ती तटबंदी आहे अर्ध्याच्या पुढची, ती एकदम चांगल्या स्थितीमध्ये.
काय आहे? हा पूर्व बुरुज आहे, याची थोडी पडझड झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. त्यावरती पण असं वरती जायचा रस्ता होता, परंतु तो आता पूर्ण पडलेला आहे. आणि इथून खाली जायचा पण मार्ग आहे. या म्हणजे जर या बुरुजाच्या इकडे येत असाल आपण तटबंदीवरती तर इकडून हा मार्ग आहे. अ, तर तटबंदी जी आहे त्या तटबंदीच्या मध्येच हे असे अ, काय खोल्या केलेल्या आहेत म्हणा, ज्या मोठ्या मोठ्या आहेत. ही बघा, ही पूर्ण तटबंदी आहे. तिकडे पुढच्या साईडला पण तशी तुम्हाला दिसेल. इथं पण एक इथं आहे. अशी अशा रचना इथे केलेल्या आहेत. आणि या किल्ल्यावरती भरपूर सारे वाड्यांचे अवशेष आहेत जे पडलेले दिसते तुम्हाला. हे मोस्टली सगळे वाड्यांचे किंवा इथल्या ज्या काही अ, स्थापत्यशास्त्र होतं ते जे अवशेष राहिलेलं आहे फक्त. जी पायवाट आहे ती पूर्णपणे साईच्या तटबंदीवरून जाते. त्यामुळं जसं आपण आलो किल्ल्यावरती की डाव्या साईडून जी तटबंदी लागेल त्याला अजिबात सोडू नका. जे सर्व ठिकाण दाखवली ते तुम्हाला याच्या आजूबाजू बघायला मिळतील. आणि पुढे गेलं की आपण जे मधले ठिकाण आहे ते नंतर बघूया. साईडला असे निवडुंगाची झाडे आलेली आहेत, छान दिसते ते एकदम. तर आपण आता अ, दक्षिण बुरुजाजवळ आलेलो आहे. मगाशी मी चुकून अ, दक्षिण बुरुज म्हणून तो उल्लेख केला होता, पण तो ऍक्च्युली पूर्व बुरुज होता आणि हा दक्षिण बुरुज आहे. दक्षिण बुरुजचं पण बांधकाम पडलेलं आहे. आणि जी तुम्हाला मी चोर वाट किंवा गुहा बोलत होतो ती या इथून खालती मार्ग जातो, परंतु तो आता बंद केलेला आहे. इथून इथून खाली गेलं, इकडे तुम्हाला दाखवतो मी. इथून खाली गेलं, त्या रस्त्याजवळ गेलं की तिथं ती गुहा आहे. परंतु मे बी आता प्राणी वगैरे तिथं जाऊन बसत. या भागात बिबट्याचं खूप प्रस्थ वाढलेलं आहे, त्यामुळे ते तिकडे जाण्याचा मार्ग बंद केलेला आहे. या बुरुजावरून हा आजूबाजूचा प्रदेश बघा, संपूर्ण प्रदेश आहे तो आजूबाजू इथून दिसतोय. वातावरण थोडं धुसर आहे, त्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल, परंतु खूप मस्त आजूबाजू संपूर्ण प्रदेश पण दिसतोय. आणि जे काय अं, किल्ला आहेत, हा त्या किल्ल्याचा पण संपूर्ण भाग तुम्हाला दिसेल इकडे. ही पूर्ण अशी अशी पूर्ण तटबंदी आहे बघा ही. तिथे एक प्रवेशद्वार आहे आणि अशी पूर्ण तटबंदी करत आपल्याला पुढे जायचं आहे. आणि इकडून जे हा रूट आहे तो आपण इकडून आलोय. तो पूर्व बुरुज तिथं बघितला आणि तिथून इकडे पुढे खाली आलोय आपण.
या किल्ल्याच्या चारी साईडला बघितलं तर एक नॅचरलीच तुम्हाला असा कडा दिसेल पूर्ण, आणि त्या कड्याच्या वरती बुरुज बांधलेला आहे. त्यामुळं हा किल्ला जिंकणं जरा अवघड होऊन जातं किंवा कमी सैन्यामध्ये पण हा किल्ला झुंज लढा देऊ शकतो. पूर्णपणे तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे नॅचरली त्याच्या साईडला कडा येतं. तिथून पुढे चालत आलो की हा एक तलाव दिसतोय, त्याला कोयना तलाव असे नाव आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे कमळ पण यायला लागलेत बघा. हे बघा, कमळ आल्यानंतर एकदम भारी दिसत असेल. या किल्ल्यावरती दोन तलाव आहेत. हा जो आहे तो कोयना तलाव आणि अजून एक आहे तो कृष्णा तलाव. पाणी जाण्याची व्यवस्था बघा, त्या काळी केलेला चारशे पाचशे वर्षापूर्वीची ही व्यवस्था पाणी जाण्याची. अजून पण ते पाण्याचा फ्लो, पाणी सगळं या ठिकाणाहून जात असते. खरंच खूप मस्त वास्तुरचना आहे. पण आता पश्चिम बुरुजाजवळ आलेलो आहे या इकडं. तर हा बुरुज चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. इकडून काय जातात, इकडून जाऊया. सुस्थितीमध्ये आहे. आता आपण याच्या वरती जाऊया पश्चिम बुरुजाच्या. या पश्चिम बुरुजाचं वैशिष्ट्य की चांगल्या सुस्थितीमध्ये असल्यामुळं याच्या वरती आपल्याला जाता येते. तर एकदम मोठा पायऱ्या आहेत या. तर आपण इथं पश्चिम दरवाजाच्या वरती निघालोय आणि आता बुरुजाच्या वरती आलोय. नेहमीप्रमाणे आपला भगवा झेंडा इथं फडकतोय आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर आपल्याला दिसतोय. कोयना नदी एकदम चांगल्या याच्यामधून दिसते बघा इकडं, खूप छान आहे. तर तो बुरुज बघून जरासं पुढे आलं की त्या इथं आपल्याला गोमुखी पद्धतीचा एक दरवाजा बघायला मिळतोय, जो की चांगल्या स्थितीमध्ये आहे. इकडचा एक बुरुज आहे, आपण थांबलो तो एक बुरुज आहे आणि इथं आतमध्ये हा दरवाजा लपवलेला आहे. याला गोमुखी पद्धतीचा दरवाजा बोलते. तर आता खालती जाऊन बघूया आपण खालचे बुरुज कसे आहेत तिथले ते. तर या दरवाजाला पश्चिम दरवाजा किंवा नाईकबा दरवाजा असंही संबोधलं जातं. तर आता आपण खालती निघालोय. ओके, तर एकदम चांगल्या अवस्थेमध्ये आहे. इथं जे दुसरे तुम्हाला एक कंस जे दरवाजा घालण्यासाठी उभं हे असते त्यासाठीच आहे इथे. आणि जे दरवाजा लॉक करतो आपण, म्हणजे आतली इंटरलॉकिंग सिस्टीम असते त्यासाठी हे आहे इथं. तर या दरवाजाचं गड संवर्धन झालेलं आहे चांगल्या पद्धतीनं. इथून हा दरवाजा पडलेला होता बहुतेक, तर हे त्याचे पुनरुभारणी केलेलं आहे आणि वास्तुकलेचा एकदम उत्कृष्ट नमुना आपण हा समजू शकतो. हा इकडं पश्चिम दरवाजा आहे, इकडे पण तुम्हाला दिसेल याचं संवर्धन झालेलं आहे. आणि इकडून बाहेरून कुठून जरी बघितलं तरी इथे दरवाजा आहे हे आपल्याला समजणारच नाही कधी.
तर इथं या दरवाजावरती एक हनुमानाची सदृश प्रतिमा दिसते. ही जी प्रतिमा आहे ते तुम्हाला दिसत असेल. हे गोमुखी दरवाजापासून जरा समोर आलं, हा गोमुखी दरवाजा आहे. तिथून सरळ इकडे समोर या, तर इथं तुम्हाला काही वीरांच्या समाध्या बघायला मिळतील. त्याच्या बाजूलाच हा कृष्णा तलाव आहे. म्हणजे इथं भरपूर समाध्या आहेत त्या. त्या जरा समाध्यांचं औषध चांगल्या औषध राहिलेलं आहे. तर या समाध्यात इथं अल्पड आलेख बघायला मिळते. तर तटबंदी साईडून सरळ समोर आलं की आपल्याला उत्तर दरवाजा दिसतोय. तो पण चांगल्या कंडिशनमध्ये किंवा सुस्थितीमध्ये आहे. चला इथं वरती जाऊया आपण. पायऱ्या बघू शकताय, म्हणजे ऑलमोस्ट एक फुटापेक्षा जास्त मोठी पायरी आहे. खूप मोठ्या पायऱ्या त्या, दीड फूट ते दोन फुटापर्यंतची पायरी आहेत. इथं पूर्ण गवत आलेलं आहे, गवत वाढलेलं आहे. जास्त कोण माझ्यामध्ये इकडे येत नसतील या दरवाजाकडे. उत्तर बुर्जाच्या साईडून आला, जरा तिकडे आला, तटबंदी साईडून जाऊ नका, ते खूप फिरून जाते. सरळ डायरेक्ट या. इथं तुम्हाला एक पाण्याची टाकी लागेल आणि इथं काय वास्तूंचे अवशेष आहेत ते आता बघायला जाऊया आपण. हे काय जुन्या वास्तूंचे अवशेष आहेत बघा, म्हणजे जे काय वाडे वगैरे होते त्याचे अवशेष आहेत. पूर्ण खाली कातळत आहे, ते कातळ काढून वरती बांधकामं केलेले आहेत. ते वाड्याचे पडलेल्या वाड्यांचे अवशेष बघून आल्यानंतर इथं हा भला मोठा चुन्याचा घाण आहे. तर हा गाणा जे आता किल्ल्याचे गड संवर्धन केलेलं तुम्हाला दाखवलं मी, तर त्याचा गड संवर्धनासाठी या गाण्याचा पुन्हा तीनशे पन्नास वर्षानंतर हा गाणं परत सुरू करण्यात आला आणि या गाण्यामधून जे काही चुन्याचा वापर काय तो घर संवर्धनासाठी केला जात आहे आणि खूप भला मोठा आहे. एवढा मोठा चुन्याचा गाणं सहसा तुम्ही बघितला नसेल कोणत्या किल्ल्यावरती. हे जिथं कमान लागेल तुम्हाला वरती आल्यानंतर, या कमानीच्या उजव्या साईडलाच एक हॉटेल आहे बघा इकडं. इथं तर इथं प्रकाश साळुंके आहेत, यांच्याकडे तुम्हाला नाश्ता आणि जेवणाचं काय काय मिळेल ते आता स्वतः सांगतील.
नमस्कार, अ, माझं नाव प्रकाश साळुंके. वसंतगड किल्ल्यावरती आपलं हॉटेल चंद्रसेन म्हणून आहे, जिथं आपल्याला चहा, नाश्ता, अ, बिसलरी पाणी बॉटल वगैरे, जर आपण ग्रुप न येणार असाल, आदल्या दिवशी फोन नंबर अ, घेऊन जर अ, आला तर आपण जेवणाची वगैरे सुद्धा आपली इथं सोय पाणी वगैरे करू शकतो. फक्त किल्ल्यावरती असल्यामुळं आपण इथं शाकाहारी जेवण आपल्याला इथं उपलब्ध होत असते. बाकी पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू ह्या सगळ्या आपल्याला देवाचं इथं चंद्रसेन महाराज म्हणून मंदिर आहे, देवासाठी लागणाऱ्या वगैरे वस्तू सुद्धा आपल्याला इथं अवेलेबल असतात आपल्या हॉटेलमध्ये.
आता ऑलमोस्ट आपल्या अ, किल्ल्यावरच्या सगळ्या गोष्टी ज्या तटबंदीच्या साईडनं होत्या त्या सर्व बघून झालेत. आता थोडेफार ज्या गोष्टी आहेत ते या मंदिराच्या आसपास आहेत. आणि या मंदिराचा इतिहास असा आहे की अ, जे हे मंदिर आहे ते रावणाचा भाचा त्यांचा आहे. ते इथं ते इथं तपश्चर्या करत बसले होते महादेवाचे आणि त्यावेळेपासून या मंदिराचा इतिहास आहे. आणि जे मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे तो यादवकालीन आहे. यादव कालामध्ये मंदिराचा पूर्णपणे अ, जीर्णोद्धार झालेला आहे. तर मंदिराच्या समोर दोन दीपमाळ आहेत आणि त्याच्यासमोर हे आतमध्ये मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
हे रावणाचं भाचा आहेत, ते तपश्चर्याला बसले तिथे. साईडनं बांबूचं रोप तयार झालं होतं. तर राम लक्ष्मण त्या काळात आलेले आहेत. लक्ष्मण खडग म्हणजे तलवार हातात भेटली, ती कशी चालते ती चालवा गेला खडकीच्या बेटावर. ती ती देवाला इथून आत नाहीत, आत पाषाण आहे देवाचं. मग ती रामाकडे गेला मग लक्ष्मण. लक्ष्मणनं रामाला सांगितलं देवा अवतार भावी भक्त येतील. पण कर्नाटक माणूस आहे. लातूर, बीड, सांगली, कोल्हापूर देवा अवतार बनले असं आहे. दिलीप शंकर गुरव, तळबीड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
मंदिराचा इतिहास पाक राम अ, काला रामायणापासून आहे, पण या मंदिराचा जे जीर्णोद्धार आहे ते यादव काळामध्ये म्हणजे एक अंदाजे तेराव्या शतकामध्ये झालेला आहे. हे पूर्ण मंदिराचा जीर्णोद्धार जीर्णोद्धार त्या काळी झालेला आहे. इथं चंद्रसेन मंदिराच्या जवळच अ, महादेवाचं मंदिर पण आहे. हे बाहेर नंदी भेट बघायला भेटत, त्याची थोडी दुर्दशा झालेली आहे नंदीची. आणि इथून पुढं डाव्या साईडला आपल्याला गणपती बघायला मिळतोय आणि आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे, पिंड आहे. इथं साईडलाच एक चोर गुफा पण आहे. आतमध्ये दिसते का बघा तुम्हाला इथं आतमध्ये. ते आता संपूर्ण किल्ला फिरून आलेलो आहे, परत या बोर्डापाशी आलोय. तर याच्यातले जे पॉईंट बघायचे आहेत ते तुम्ही तटबंदीच्या साईडने सुरू करा. म्हणजे जो अठ्ठावीस नंबरचा पॉईंट आहे तिथून तुम्ही सुरुवात करा. तीन नंबरचा पॉईंट आहे, सॉरी तीन नंबरचा. असा पूर्ण तटबंदी साईडून जावा. तटबंदी साईडून गेला की सर्व पॉईंट कव्हर होतील. आणि त्यानंतर जो सतरा नंबरचा पॉईंट आहे, ओके, उत्तर बुरुज, त्या उत्तर बुरुजपासून डायरेक्ट मंदिराकडे या आणि मंदिराजवळचे सगळे पॉईंट तुम्ही एका ठिकाणी किंवा एका वेळेस बघू शकताय. त्यामुळे जर बघायला जाताना अ, वरती आल्यानंतर पॉईंट नंबर तीन पासून सुरुवात करा डाव्या बाजूने आणि तटबंदीपासूनचे सगळे पॉईंट कव्हर होतील तुमचे तिथे.
तर किल्ला चढण्यासाठी तीस ते चाळीस मिनिटं लागतात आणि जर माझ्यासारखा निवांत आला तर एका तासामध्ये तुम्ही किल्ल्याच्या टॉपपर्यंत येऊ शकताय नक्कीच. आणि किल्ला संपूर्ण फिरण्यासाठी ऑलमोस्ट तीन तास पाहिजेत, तर तेवढा वेळ काढून या. मग थोडे पॉईंट बघायचे, थोडे पॉईंट बघायचे नाही, असं होऊन जाते. दोन तास ते तीन तास निवांत संपूर्ण किल्ला तुम्ही तेवढ्यामध्ये फिरू शकतायसा. आणि गडावरती नाश्ता वगैरे पण तुम्हाला भेटून जाईल, जास्त काही नाही, भजी किंवा चहा या नो बेसिक गोष्टी तुम्हाला इथे भेटून जातील. आणि ऑर्डर दिलं तर जेवण पण भेटून जाईल, पण त्यांना अगोदर कॉल करून सांगावं लागतं. तर तुम्हाला हा ब्लॉग वसंतगडचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा ज्यांच्यासोबत तुम्ही ट्रेकिंगला जाताल, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून आपण असे ट्रेकिंगचे आणि फूड रिलेटेड व्हिडिओ परत आपल्या चॅनलवरती टाकूया. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लॉगसोबत.